नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, व्हिडिओ तर दिव्यांग बांधवांसाठीच आहे, परंतु सर्वांनासुद्धा माहीत झालं पाहिजे की दिव्यांग बांधवांसाठी काय काय योजना सरकार राबवत असते किंवा मग त्यांच्यासाठी कशा प्रकारे योजना कार्यान्वित होत असतात. तर बघा, अशातही एक शासनाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दिव्यांग झाले म्हणून तुमची नोकरी जाणार नाही. म्हणजे तुम्ही जर कुठल्या नोकरीवर असाल किंवा मग कोणत्याही निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे इथं कुठेही नोकरी करत असाल आणि त्यामध्ये नोकरी करता करता जर तुम्हाला दिव्यांगत्व आले असेल तरीही तुमची नोकरी जाणार नाही. अशा प्रकारचा हा खूप मोठा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि नेमकं कोणकोणत्या ठिकाणची नोकरी तुम्ही करत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला दिव्यांगत्व आलं असेल तर मग तुमची नोकरी जाणार नाही. तर कोणकोणते आहेत ते सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या शासकीय संस्था आहेत किंवा मग कुठे तुम्ही नोकरी केल्यावर अशा प्रकारची तुम्हाला नोकरी जाणार नाही, सर्व काही जाणून घेणार आहोत. तर दिव्यांग व्यक्तींनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. तर बघा, संपूर्ण जानकारी आपण घेऊया या आजच्या व्हिडिओमध्ये. 30 ऑक्टोबर 2025चा हा शासन निर्णय आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वायत्त संस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना, अशा प्रकारातला हा जो शासन निर्णय हा आलेला आहे. दिव्यांग कल्याण विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि 30 ऑक्टोबर 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. आता यामध्ये वाचा जे दाखवलेलं आहे यामध्ये तुम्ही बघू शकता, दिव्यांग व्यक्तींचे हक्क अधिनियम 2016 कलम 20 नुसार हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर खाली बघा, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 हा हक्क आधारित अधिनियम आहे. हा अधिनियम दिव्यांग व्यक्तींना समान संधी प्रदान करून भेदभावरहित वागणूक देण्यास कटिबद्ध आहे आणि समाजात त्यांच्या सर्व समावेशक विकास व्हावा यासाठी कायदेशीर आधार उपलब्ध करून देतो. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 20 हे रोजगारातील दिव्यांग व्यक्तीविषयी भेदभाव न करण्यासंदर्भात आहे. तसेच कलम 20(2) अन्वये प्रत्येक शासकीय आस्थापनाने दिव्यांग कर्मचाऱ्यांना पर्याप्त सुविधा तसेच अडथळामुक्त आणि अनुकूल वातावरण उपलब्ध करून द्यावे असे नमूद केले आहे. त्याचप्रमाणे कलम 20(4) अन्वये सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना संरक्षण प्रदान केले असून त्यांचे पालन करणे हे कायदेशीररित्या बंधनकारक आहे.
या अनुषंगाने विविध विभागांकडून सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाकडे मार्गदर्शन मागवण्यात येत आहे. यास्तव दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 20(4 नुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. इथं तुम्ही बघू शकता की दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम यानुसार तुम्ही कुठल्याही संस्थेमध्ये काम करत असाल किंवा शासकीय, निमशासकीय, त्याचबरोबर स्वायत्त संस्था येथे जर काम करत असाल, नोकरी करत असाल आणि ते करत्या दरम्यान जर तुम्हाला दिव्यांगत्व आलं असेल तरीही तुमची नोकरी जाणार नाही, यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे. शासन निर्णय बघा काय लिहिलेला आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 2020(4चा उद्देश शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वायत्त संस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना समान संधी आणि सन्मान आणि नोकरीची सुरक्षितता प्राप्त करून देणे असा आहे. या कलमान्वये सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्याला बघा आता काय काय इथं तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे हे बघू शकता तुम्ही. कोणकोणत्या बघा, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वायत्त संस्था इत्यादीमध्ये जर तुम्ही नोकरी करत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला दिव्यांगत्व येत असेल तर मग तुमची नोकरी जाणार नाही आणि तुमची सुरक्षितता, सन्मान तोच तुम्हाला मिळणार आहे. आणि इथं बघा काय काय दिलेलं आहे, कशा प्रकारचा सन्मान तुम्हाला मिळणार आहे. फक्त दिव्यांगत्व प्राप्त झाले म्हणून सेवेतून काढता येणार नाही किंवा त्याच्या पदाचा दर्जा कमी करता येणार नाही. बघा, तुम्ही ज्या पदावर असाल, जे काही नोकरी तुम्ही तिथं करत असाल आणि दिव्यांगत्व येत असेल तर तुमचा पद जाणार नाही, तुम्हाला नोकरी तशीच मिळणार आणि त्याचबरोबर तुमचा सन्मानसुद्धा कमी होणार नाही. दुसऱ्या क्रमांकाचा लाभ बघा, जर कर्मचारी सध्याच्या पदासाठी आवश्यक प्राप्तता प्राप्त करण्यास असमर्थ असेल तर त्याला समान वेतनश्रेणी आणि लाभासह दुसऱ्या पदावर पदस्थापना करणे आवश्यक राहील. जर तुम्ही कोणत्या तरी पदावर असाल आणि तिथं दिव्यांगत्व आले असेल आणि ज्या पदावर तुम्ही कार्यरत होते त्या पदाचं तुम्ही जर करण्यास असमर्थ असाल, जसे की ती नोकरी करण्यास असमर्थ असाल तर त्याच प्रकारातली दुसरी नोकरी तुम्हाला मिळणार आहे आणि तीच जी वेतनश्रेणी तुम्हाला मिळणार आहे. जर कर्मचाऱ्याचे कोणत्याच पदावर समायोजन करणे शक्य नसेल तर तो योग्य पद मिळेपर्यंत किंवा सेवानिवृत्ती होईपर्यंत यापैकी आधी जे घडेल ते त्या कालावधीसाठी अधिसंख्य सुपर न्यूमररी पद निर्माण करून पदस्थापना करणे आवश्यक राहील.
अधिसंख्य पदांची निर्मिती करताना संबंधित विभागाने दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 33 अन्वये दिव्यांगांसाठी केलेले पद सुनिश्चितीचा आधार घेण्यात यावा. उपरोक्त सर्व गोष्टीची पूर्तता होते का नाही याची खात्री केल्यानंतर जर अधिसंख्य पद निर्माण करण्याची आवश्यकता निर्माण झालीच तर त्यास प्रशासकीय सामान्य प्रशासन विभाग आणि अर्थसंकल्पीय वित्त विभाग मंजुरी आवश्यक असेल. तथापि सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचारी सध्याच्या पदावर समायोजन केल्यास कार्यरत राहू शकतो अथवा त्याला दुसऱ्या पदावर पदस्थापना द्यावी लागेल. याबाबत संबंधित नियुक्ती प्राधिकार हे वैद्यकीय मंडळ दिव्यांग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने किंवा आवश्यक त्या पद्धतीने मूल्यांकन करून याबाबत आवश्यक योग्य निर्णय घेतील. यामध्ये सध्याचे किंवा नवीन मिळणारे पद त्याच्या क्षमतेशी सुसंगत आहे किंवा नाही कसे याची खात्री करणे गरजेचे राहील. तर बघा, अशा प्रकारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला दिव्यांगांसाठी खरंच खूप एक संजीवनी हा शासन निर्णय आहे आणि तुम्हाला नोकरी दरम्यान दिव्यांगत्व आल्यावरही तुमची नोकरी जाणार नाही हे लक्षात घ्या. तर बघा, तुकाराम मुंढे साहेब सचिव महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आणि खरंच खूप चांगला शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तुम्हाला आता तुम्ही कुठेही महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था इतर ठिकाणी कुठेही नोकरी करत असाल तर तुमची नोकरी दरम्यान जर दिव्यांगत्व येत असेल काही कारणास्तव तरीही तुमची नोकरी जाणार नाही. तुम्हाला त्याच नोकरीची जी वेतनश्रेणी आहे ती वेतनश्रेणी तुम्हाला मिळणार आहे. त्याच प्रकारात तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे आणि तुमची नोकरी जाणार नाही. तुम्हाला त्याच प्रकारातली दुसरी जर तुमच्या ती क्षमतेनुसार ती नोकरी जर होत नसेल तर तुम्हाला त्या प्रकारातली दुसरी नोकरी ते देतील, म्हणजेच की तुमची नोकरी जाणार नाही, तुमची जी वेतनश्रेणी आहे ते चालूच राहणार आहे. जर कदाचित असं नाही झालं तरी तुम्हाला निवृत्तीपर्यंत तुमचं जे वेतन आहे ते तुम्हाला मिळतच राहणार आहे. तुम्हाला काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारातला हा शासन निर्णय आलेला आहे, खूप मोठा शासन निर्णय सरकारकडून काढण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.